नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मराठी विषयाचा निबंध अभ्यासणार आहोत आणि त्या निबंधाचं नाव आहे माझ्या शाळेतील पहिला दिवस. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सहज अभ्यासायला मिळतील. आपल्याला अजून इतर विषयांचे निबंध हवे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पहा. मराठी निबंध माझ्या शाळेतील पहिला दिवस. तो माझा शाळेतला पहिला दिवस होता. माझ्याकडे एक नवीन पिशवी, पाण्याची बाटली, नवीन पुस्तके, शूज आणि मोजे तसेच डोरा आकाराचा टिफिन बॉक्स होता. या सर्व नवीन गोष्टींसह मला शाळेत जाण्याचा आनंद झाला. परंतु मला नवीन मित्र बनवावे लागल्याने मला वाईट वाटले. म्हणून त्या दिवशी माझ्यासाठी एक मित्र शोधण्यासाठी मी घर सोडण्यापूर्वी प्रार्थना कक्षाकडे धाव घेतली. मला वाटले की माझा शाळेचा पहिला दिवस खूप कंटाळवाणा असेल. एकटे बसून फक्त नोट्स कॉपी करणे आणि इतरांना त्यांच्या मित्रांसोबत बोलताना आणि हसताना पाहणे. मी माझ्या वर्गात पोहोचलो. मी नवीन असताना सगळे माझ्याकडे बोलताना आणि हसून पाहू लागले. मी माझ्या वर्गात पोहोचलो. मी नवीन असताना सगळे माझ्याकडे बघत होते. देवाचे आभार, शिक्षक पटकन आले, कारण सर्वजण ओरडत होते. आपली ओळख करून द्यायची होती. अशा पद्धतीने माझा शाळेचा पहिला दिवस हा निबंध आपण या पद्धतीने लिहू शकतात. आपल्याला हा निबंध कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.